मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा प्रॉपर्टीचं प्रमोशन करतो तर बऱ्याच जणांच्या प्रॉपर्ट्या त्या दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर मोठ्या प्रमाणात असतात. साहजिकच आहे की मोठी प्रॉपर्टी विकायला थोडा वेळ लागतो किंवा मोठ्या प्रॉपर्टीसाठी कस्टमर देखील लवकर मिळत नाही. याच्यासाठी आम्ही एक पर्याय शोधून आणला आहे. पुणे प्लसचे आपले जे काय व्ह्युअर्स आहेत, पुणे प्लसवर प्रेम करणारे आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांच्यासाठी देखील ही सुवर्ण संधी आहे. आणि जे मालक आहेत अशा प्रॉपर्टीचे त्यांच्यासाठी देखील ही सुवर्ण संधी आम्ही घेऊन आलोय. आता तुम्ही विचाराल कशी? बरेचसे आमच्याकडे जे कस्टमर येतात, बायर्स असतात, त्यांना शक्यतो वीस गुंठे, अर्धा एकर, एक एकर प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते. बरं, हा व्ह्यू असलेल्या प्रॉपर्ट्या तुम्ही समोर बघताय ना, हा असा व्ह्यू प्रॉपर्टी आमच्याकडे दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर ह्या अशा टाईपमधल्या प्रॉपर्टी येतात. प्रॉपर्टी सगळ्यांना ती आवडते, पण पंधरा एकर, दहा एकर, पाच एकर घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी पुणे प्लसने एक तोडगा शोधला, एक उपाय शोधलेला आहे. तुम्हाला जर का अशा प्रॉपर्ट्या घ्यायच्या असतील, तुमची जर का सहा एकरची प्रॉपर्टी असेल, तुम्हाला जर का पाच सहा जणं मिळून घ्यायची असेल किंवा तुम्हाला त्यातली फक्त एक एकर प्रॉपर्टी घ्यायची असेल, तुम्ही तुमचं नाव आमच्याकडे रजिस्टर करायचं आहे अमुक एका प्रॉपर्टीसाठी. ही प्रॉपर्टी मला आवडली, ह्या प्रॉपर्टीमधला एक एकर मला पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही तुमच्या प्रॉपर्टीसाठी सहा एकरसाठी सहा बायर शोधून देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त नोंदणी करायची की हा व्हिडिओ, हा व्ह्यू, ही प्रॉपर्टी आणि अशा प्रॉपर्टीमध्ये आम्हाला एक एकरची प्रॉपर्टी घ्यायची आहे. तुम्ही रजिस्टर आमच्याकडे झाल्यानंतर सहा मेंबर आमचे गोळा झाल्यानंतर त्या प्रॉपर्टीचं सहाही जणांच्या नावावरती खरेदी खत आम्ही करून देणार आणि तुम्हाला मिळूनच त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करायची. मग त्याच्यासाठी रस्ता असेल, लाईट असेल, पाणी असेल, त्याचं सर्व एस्टिमेट आम्ही तुम्हाला देऊ आणि तुम्ही स्वतः ती जागा डेव्हलप करून तुमच्या मनाप्रमाणे बांधू शकता किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याचा वापर करू शकता. सेम पर्याय आम्ही मालकांना देखील देतोय की मालकांकडे जर काय मोठ्या जागा आहेत, दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, आम्ही तुमच्यासाठी कस्टमर शोधून देऊ. वीस एकर असेल तर वीस कस्टमर तुम्हाला देऊ. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करायचे, रस्ता, लाईट, पाणी या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच फक्त तुम्हाला द्यायच्यात. तुम्हाला तुमची वीस एकर देखील आम्ही इमिजिएट विकून देऊ. फायदा असा होणार आहे मित्रांनो की पुणे प्लसमुळे आपल्या प्रॉपर्ट्या अनेक लोकांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे पंधरा जण असतील किंवा वीस जण असतील, मिळून देखील वीस वीस एकरचे प्लॉट सहज आणि फास्ट पद्धतीने आम्ही तुम्हाला विकून देऊ शकतो. तर ही नवीन आम्ही सिस्टीम काढलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला चांगली जागा मिळणार आहे, चांगल्या व्ह्यूची अशी जागा मिळणार आहे आणि प्रत्येक मालकाला त्याची मोठी जागा जरी असली तरी त्याला कस्टमर हा इमिजिएट मिळणार आहे. तर अशी सध्या आम्ही एक नवीन पद्धत शोधून काढलेली आहे, जेणेकरून मालकालाही त्याचा फायदा होणार आहे आणि विकत घेणाऱ्याला देखील त्याचा फायदा होणार आहे.
कशी तुम्हाला पद्धत वाटते, सिस्टीम कशी वाटते, खाली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि पुढचे जे काय आता आमचे व्हिडिओ मोठे येतील तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल की बाबा ही दहा एकरची प्रॉपर्टी आहे, आम्हाला दहा जणं पाहिजेत, तुम्ही दहा जणं मिळून ही प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. आहे का नाही भन्नाट आयडिया? और क्या मागताय? फोन करा. त्यामुळे तुमच्या प्रॉपर्ट्या जर का विकायच्या असतील तर ताबडतोब आम्हाला फोन करा, आम्ही विकून देऊ. आणि तुम्हाला अशी प्रॉपर्टी विकत घ्यायची आहे एक एकरची, रजिस्टर करा, नोंदणी करा पुणे प्लसकडे. आमच्याकडे जशा प्रॉपर्टी येतील तशा तुम्हाला आम्ही त्या सजेस्ट करत जाऊ. धन्यवाद, thank you.